नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. श्री सोमजाई माता उत्सवानिमित्त हळदी कुंकू सोहळा, महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, सुधाकर घारे यांचे आवाहन. महायुतीत नेते सेट, सर्वसामान्य कार्यकर्ते अपसेट, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांचे प्रतिपादन. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वावरलेत विविध उपक्रमांचे आयोजन. कारगाव बोरीमाल रस्त्याचे काम सुरू, आमदार महेंद्र थोरवे यांचा विकास निधी. कोल्ड स्टोरेजमधील व्यापाराप्रकरणी फळ व्यापाऱ्यांचा धडक मोर्चा. कोनमध्ये आरोग्य शिक्षण कार्यक्रमाचे आयोजन. रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या माध्यमातून राबविण्यात येणारे सामाजिक उपक्रम नेहमीच चर्चेत राहिले आहेत. श्री सोमजाई माता उत्सवानिमित्त हळदी कुंकू सोहळ्याची चर्चा जिल्ह्यात असते. महिला या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षी 23 जानेवारीला हळदी कुंकू आणि सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले असून राजकीय क्षेत्रातील मान्यवर आणि कलाविश्वातील महिला कलाकार या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. श्री सोमजाई माता उत्सवानिमित्त हळदी कुंकू सोहळा मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आला आहे. सांगवी येथील श्री सोमजाई माता मंदिराच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्याला विधान परिषदेचे सदस्य आमदार अनिकेत तटकरे, मावळचे आमदार सुनील शेळके, पारनेरचे आमदार निलेश लंके उपस्थित राहणार आहेत. गेल्या वर्षी आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्याला खालापूर आणि कर्जत तालुक्यातील 10,000हून अधिक महिला उपस्थित राहिल्या होत्या. यावर्षी मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीची अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, प्राजक्ता माळी यांच्यासह सायली देवधर, ज्ञानदा रामतीर्थकर महिलांचं मनोरंजन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याला खालापूर आणि कर्जत तालुक्यातील महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सुधाकर घारे यांनी केले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात महायुती अस्तित्वात आली. त्यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPI आणि इतर घटक पक्षांचे मनोमिलन झाले नाही. महायुती राज्य आणि राष्ट्राच्या हिताची, मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे मनोमिलन होणे गरजेचे असल्याचे मत शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी व्यक्त केले आहे. पाली येथे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आपली रोखठोक भूमिका मांडली. नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपकडून उघड उघड उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाला सहाय्य केल्याचा गंभीर आरोप करीत शिवसेनेला राजकीय फटका बसल्याचे निरीक्षण त्यांनी नोंदवले आहे. या निवडणुकीत एकमेकांना शह देण्याचे मोठे राजकारण, तर त्यापुढेही जाऊन एखाद्याला राजकारणातून व्यक्तिगतरित्या हद्दपार करण्याचे प्रयत्न देखील दिसून आले. या निवडणुकीत महायुतीने एकत्रित मनोमिलनातून शक्तीप्रदर्शन करणे अपेक्षित होते, मात्र अनेक ठिकाणी त्याउलट चित्र पाहावयास मिळाले, असे प्रकाश देसाई यांनी म्हटले आहे.
पालीमध्ये आज नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष असताना त्याला शह देण्यासाठी कुठेतरी कायदेशीर अपात्र ठरवण्याची लढाई लढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घडतंय. तर ह्या सर्व गोष्टी वरच्या लेवलच्या लोकांनी आता थांबवल्या पाहिजेत, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आपल्याला एकसंघपणे लढायचं आहे. आपले मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी वर पंतप्रधान नरेंद्र मोदींना शब्द दिलेला आहे की 48 पैकी किमान 40 ते 45 जागा या लोकसभेच्या महाराष्ट्रातून निवडून येतील म्हणून महायुतीच्या. आणि हे जर प्रत्यक्षात तुम्हाला आणायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला स्थानिक लेवलला तळागाळातील कार्यकर्त्यांना एकसंघपणे त्यांच्यामध्ये मनोमिलन घडवून आणणं गरजेचं आहे आणि ते काम वरिष्ठ नेत्यांनी करणं गरजेचं आहे. त्यासाठी गाव पातळीवर असो, ग्रामपंचायत लेवलला असो, पंचायत समिती लेवलला असो, नगरपंचायत लेवलला असो, असे छोटे छोटे मेळावे किंबहुना छोट्या छोट्या बैठकीवरच्या मनोमिलनाचे छोट्या छोट्या चर्चा संवाद घडवून आणणं गरजेचं आहे.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali. Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे आणि शिवसेना युवासेना शाखा वावरले यांच्या पुढाकाराने ग्रामपंचायत विभागातील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप, ज्येष्ठ नागरिक तसेच नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार समारंभ हनुमान मंदिर वावरले येथे आयोजित करण्यात आला होता. सत्कार समारंभासाठी मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबन पाटील, जिल्हा प्रमुख मनोहर भोईर, कर्जतच्या नगराध्यक्षा सुवर्णा जोशी, सरपंच प्रिया विचारे, उपसरपंच रोशन मोरे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पेंगळे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे, माजी उपसभापती श्याम साळवी, रायगड जिल्हा आगरी सेना प्रमुख सचिन मते यांच्यासह अन्य मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani. आमदार महेंद्र थोरवे यांच्या विकास निधीच्या माध्यमातून कारगाव येथील अंतर्गत रस्त्यासाठी 10 लक्ष रुपयांचा निधी तर बोरीमाल येथील रस्त्यासाठी 8 लक्ष रुपये मंजूर झाले असून या दोन्ही रस्त्यांचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. कारगाव आणि बोरीमाल येथील लोकांची अनेक वर्षांपासून रस्त्यासाठी मागणी होती. युवा सेनेचे तालुका अधिकारी रोहित विचारे यांनी आमदारांच्या स्थानिक विकास निधीतून कारगाव येथील रस्त्यासाठी 10 लक्ष आणि बोरीमाल येथील रस्त्यासाठी 8 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. या कामाचे भूमिपूजन रोहित विचारे, तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला दोन्ही गावातील ग्रामस्थ आणि शिवसेनेचे पदाधिकारी. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. Navi Mumbai APMC मार्केटच्या हद्दीमध्ये कोल्ड स्टोरेजमधील अनाधिकृत व्यापाराप्रकरणी आमदार शशिकांत शिंदे यांच्यासह फळ व्यापाऱ्यांनी धडक मोर्चा काढला. नवीन कायद्याच्या नियमांचा आधार घेऊन व्यवसाय सुरू केला आहे. त्यामुळे मोर्चामध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी स्टोरेजला टाळे लावण्याचा इशारा दिला आहे. APMC मार्केटच्या हद्दीमध्ये कोल्ड स्टोरेज चालकांनी नाशवंत मालाची साठवण करावी, बाहेर खरेदी विक्री करू नये, अन्यथा यापुढे कोल्ड स्टोरेज चालकांविरोधात आंदोलन तीव्र करून टाळे लावण्याचा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला. मुंबईमधून नवी मुंबई येथे APMC market स्थलांतरित करण्यात आले. त्यावेळी बाजार समिती आवारात खरेदी विक्री करण्यात येईल आणि जवळच असलेल्या कोल्ड स्टोरेजमध्ये फळे साठवून ठेवावीत असे निश्चित करण्यात आले.
मार्केट संपतायत म्हणून आमचा हक्क, व्यापारी माथाडी सगळ्या लोकांचा हक्क आता टिकवण्यासाठी लढाई सुरू केलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये कोल्ड स्टोरेजनी माल स्टॉक करावा, पण त्यांनी खरेदी विक्री करण्याचा धंदा करू नये. तो जर करणार असेल तर कोल्ड स्टोरेज कायमचा बंद करण्याचं आंदोलन आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai. राष्ट्रीय जन आरोग्य प्रशिक्षण आणि संशोधन संस्था मुंबई यांच्या सौजन्याने प्राथमिक आरोग्य केंद्र अजिवली आणि ग्रामपंचायत कोण यांच्या सहकार्याने diploma in health promotion education तसेच post graduation diploma in community health care या अभ्यासक्रमांच्या समवर्ती प्रशिक्षणाअंतर्गत आरोग्य शिक्षण कार्यक्रमांचे उद्घाटन उत्साहात करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन कोणच्या सरपंच अश्विनी शिसवे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुधीर वंजे आणि डॉक्टर शुभांगी बाविस्कर यांची उपस्थिती होती. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.